गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात बैलबंडीने सुरू असलेली अवैध रेती वाहतूक आता उघडपणे समोर येऊ लागली आहे. घाटाचे लिलाव झालेले नसतानाही नदीपात्रातून दररोज बैलबंडींनी रेती उपसून ती खुलेआम विकली जात होती. हे सर्व इतक्या बिनधास्तपणे चालत होतं की जणू प्रशासनाचं काहीही चालत नाही, असा नागरिकांचा सवाल आहे. यात मोठा आर्थिक घोटाळा लपलेला असून शासनाच्या मालमत्तेची सरळ चोरी केली जात होती. सामान्य लोकांप्रमाणेच अवैध रेती विक्रेत्यांनी महसूल प्रशासनालाही थेट आव्हान देणारी भूमिका घेतली होती. बैलबंड्या गावोगावी रस्त्यावरून रेतीने भरलेल्या अवस्थेत जात होत्या. कुठेही थांबवणं नाही, चौकशी नाही आणि कोणतीही कारवाई नाही. ही डोळ्यासमोर होणारी लूट महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसत नव्हती का, की ते मुद्दाम दुर्लक्ष करत होते? या प्रकारामुळे प्रशासनावर रोष वाढला आहे. ज्या तलाठ्यांच्या हद्दीतून ही रेती वाहतूक होत होती त्यांना जबाबदार धरून उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी कडक आदेश जारी केला. या आदेशानुसार आता संबंधित तलाठ्यांचा वाढीव पगार थांबवण्यात येणार आहे. हा आदेश म्हणजे महसूल अधिकाऱ्यांना दिलेला थेट इशारा आहे. काम न केल्यास पगारावर गदा येणार. तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांनीही या प्रकरणात सक्रिय हस्तक्षेप करून रेती माफियांवर कारवाई सुरू केली. आतापर्यंत 20 बैलबंडी मालकांना प्रत्येकी 2000 रुपयांचा दंड लावण्यात आला असून एकूण 40,000 रुपयांचा दंड शासन खात्यात जमा करण्यात आलाय. परंतु एवढ्यावरच प्रशासन थांबणार का? कारवाई फक्त लहान मालकांवर का? मोठे रेती माफिया जे बैलबंडी धारकांना हाताशी धरून हा व्यवसाय चालवतात त्यांच्यावर गुन्हे दाखल का होत नाही? त्यांच्या घरावर छापे, मालमत्ता जप्ती, पोलीस कारवाई याचं काय? शासनाच्या मालमत्तेची चोरी करणाऱ्यावर केवळ दंड लावून सूट देणं ही न्यायव्यवस्थेची थट्टा ठरत आहे. बैलबंडीने रेती वाहतूक करणे म्हणजे बेकायदेशीर कृती आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. तरीही हा धंदा इतके दिवस सुरू राहणं म्हणजे महसूल प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांच्या सहभागाशिवाय शक्यच नाही. त्यामुळे आता कारवाई तलाठ्यांपुरती मर्यादित न ठेवता वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. त्यांनी दुर्लक्ष केलं का, की पैशांच्या लालसेपोटी मुद्दाम डोळेझाक केली? या प्रकरणामागे कोणाचा वरद हस्त आहे? राजकीय शक्ती या अवैध रेती व्यवसायाला पाठीशी घालत आहे का? हे प्रश्न फक्त नागरिकांनाच नव्हे तर पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधकांनाही भेडसावत आहे. जर प्रशासन गंभीर नसेल तर ही लूट थांबणार नाही, उलट वाढत जाईल. आता वेळ आली आहे की प्रशासनाने फक्त दंड वसुली न करता गुन्हे नोंदवून बैलबंडी, बैल आणि रेती जप्त करून आरोपींना तुरुंगात पाठवावे. अशा प्रकारची ठोस कारवाई झाली तरच इतर माफियांना धडा शिकवता येईल. अन्यथा ही रेती चोरी येत्या काळात अधिक भयानक रूप धारण करेल.
Garja Maharashtra 24 news करता आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा.